नागपूरमधील मिलिंदनगर इतवारा येथे काल सायंकाळी घडलेला सक्षम गौतम ताटे, वय वीस, राहणार मच्छी मार्केट, या तरुणाच्या निर्घृण खुनाचे हे थरारक आणि हृदयद्रावक कथानक आहे. गेल्या तीन वर्षांपासून सक्षम आणि त्याची प्रेयसी यांचे प्रेमसंबंध होते, परंतु जातीभेदाच्या भिंतीमुळे प्रेयसीच्या घरच्यांना वडील गजानन मामेडवार आणि भाऊ हिमेश व साहिल मामेडवार हे नाते अजिबात मान्य नव्हते. प्रेयसी बौद्ध बुद्धिस्ट समाजाची तर सक्षमची जात वेगळी पद्मश्री असल्यामुळे हे प्रेम त्यांच्या वडिलांसाठी अमान्य होते. तू दुसरा कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं वडिलांनी तिला स्पष्टच सांगितलं होतं. जातीचा मुद्दा महत्त्वाचा होताच, पण प्रेयसीच्या मते वडिलांची सक्षमसोबत जुनी काही दुश्मनी असावी, कारण एकेकाळी तिचे भाऊ आणि सक्षम चांगले मित्र होते, पण प्रेमसंबंधामुळे हे संबंध बिघडले आणि द्वेषाचे रूपांतर खुनामध्ये झाले. हा खून पूर्वनियोजित कट होता. प्रेयसीच्या म्हणण्यानुसार सक्षम जामिनावर सुटून आल्यापासून तिच्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. त्याला धमक्या दिल्या जात होत्या की त्याला मारून टाकणार. अखेर त्याला गोड बोलून भेटायला बोलवण्यात आले आणि नियोजनानुसार त्याला नशा देऊन बेसावध करण्यात आले. त्यानंतर आरोपींनी त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या, तरी तो वाचला. तेव्हा क्रूरतेची सीमा ओलांडत आरोपींनी त्याच्या डोक्यात फरशी आणि दगड घालून त्याचा निर्घृण खून केला. या प्रकरणात प्रेयसीच्या वडिलांसह एकूण सहा आरोपी, मुख्य आरोपी जयश्री मदनसिंग ठाकूर, गजानन बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सनी मदनसिंग ठाकूर, सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर अटक करण्यात आले असून त्यांच्यावर भारतीय दंड संहिता बीएनएसनुसार खुनाचा कट रचणे, कलम एकशे तीन खून, कलम सहाशे बारा आणि ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत तीन पंचवीस आर्म्स ॲक्टसह गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेनंतरही प्रेयसीचा सक्षमवरील प्रेम आणि विश्वास किंचितही कमी झालेले नाही. तिच्या चेहऱ्यावर दुःखासोबत एक अटळ निर्धार दिसतो. ती पूर्ण आत्मविश्वासाने आणि आपल्या मर्जीने सांगते की माझे घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना सक्षमला हरूनही जिंकला. तिचा विश्वास आहे की प्रेम शारीरिक अस्तित्वापेक्षा मोठे आहे. ती आता सक्षम जगात नसला तरी त्याच्यासोबतच लग्न करेल, त्याच्यासोबत राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील. ती म्हणते की माझं वय झालेलं आहे आणि तिला स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. तिची एकच मागणी आहे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे, जेणेकरून सक्षमला आणि त्यांच्या प्रेमाला न्याय मिळेल. ती आता आयुष्यभर सक्षमची बनून त्याच्या कुटुंबासोबत राहणार आहे. आपल्यामुळे सक्षम त्याच्या आईपासून दूर झाला याची खंत तिला आहे आणि आता ती आयुष्यभर सक्षमच्या घरीच राहून त्याच्या कुटुंबाला आधार देऊ इच्छिते. ही कथा आहे दोन प्रेम करणाऱ्या जीवांची, ज्यांच्या नात्याला जातीभेदाच्या भिंतीने आणि क्रूर कटकारस्थानाने हिरावून घेतलं, पण त्या प्रेयसीने आपल्या प्रेमाच्या बळावर कुटुंबाच्या विरोधात जाऊन सक्षमच्या बाजूने उभे राहण्याचा आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा ठाम निर्धार केला आहे.